आज खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती संपन्न झाली. मौजेगाव नायरी या ठिकाणी आमचं लहानपणापासून येणं जाणं होत आहे. या ठिकाणी अनेक कलाकार होऊन गेले. माझे मित्र, अगदी जिवलग मित्र, एवढे जवळचे की आम्ही एकमेकांसाठी आपला जीव सुद्धा अर्पित करायला तयार आहोत. उदाहरण समोर बसले साहेब. त्याचप्रमाणे या नायरी गावामध्ये आम्ही जेव्हा आलो, मला एक सांगावं असं वाटतंय. काय सांगावं असं बघा. डोंगर झाडी डोंगर झाडी कडे कपारी, समोर पाहता दिसे सह्याद्री. डोंगर झाडी कडे कपारी, समोर पाहता दिसे सह्याद्री. अज्ञानाची वाट चालताना पायाखाली आली पहिली पायरी. पायरी चढत चढत झालं बोटवाडी, बोटवाडी तर मिळाली मला माझी सगळी सोयरी. अरे सगळे सोयरांचं गाव गाजतंय रत्नागिरी जिल्ह्यात, मुक्काम पोस्ट नायरी. मुक्काम पोस्ट नायरी या गावामध्ये समाज प्रबोधन करायला संतोष मोहिते आणि त्यांचा संच आगमन झालाय. नाही पाखरे कला मंच ज्यावेळेस बांधणी केली शास्त्रीपुलाच्या पायथ्याला, वाटलं होतं की हे आमचं मंडळ कदाचित पुराबरोबर वाहत जाईल, पण हे मंडळ माझ्या सहकार्याने आतापर्यंत जिवंत ठेवलंय. मला अभिमान आहे, मला स्वाभिमान आहे माझ्या सहकार्यांचा, यांचा मी प्रथमतः ऋणी आहे. त्यांनी जर जिवंत ठेवलं नसतं तर तुमच्या समोर आम्हाला कलाकृती सादर करता आली नसती. बांधवांनो, या ठिकाणी आल्यानंतर प्रामुख्यानं या कलेला आधार देणारे, या कलेला आधार देणारे कलाकार या नायरी गावामध्ये झाले. त्या नायरी गावामध्ये जे कलाकार होऊन गेले जे आता आहेत त्यांना माझा क्रांतिकारी सप्रेम जय भीम. पण जे निघून गेलेले आहेत ते आमच्या काकांना, ते आमच्या बाबांना मी संतोष मोहिते आणि माझा संच वंदन करतोय, नतमस्तक होतोय. सर्वप्रथम आपला मार्ग चालताना आम्ही कसे आलो बघा. या जगामध्ये अनेक नेते होऊन गेले, अनेक नेते होऊन गेले, कुणाचे पणजोबा, कुणाचे आजोबा, कुणाचे खापर पणजोबा. पण मला एक सांगावं असं वाटतं की तुम्हाला पणजोबा पणजोबा मानायचे असतील तर छत्रपती शिवाजी शिवाय दुसरा कोणी पणजोबा होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले पणजोबा आहे, कारण त्यांनी या क्षेत्राचं रक्षण केलं, म्हणून या क्षेत्रावरती उभं राहून आम्ही समाज प्रबोधन करतो आहोत, समाजसेवा करतो आहोत. तुम्हाला आजोबा म्हणायचे असतील तर महात्मा फुलेशिवाय दुसरा कोणी आजोबा होऊ शकत नाही. याचं कारण असं आहे, पुण्यात एका दुपारी ती हाक आली काणी, पुण्यात एका दुपारी ती हाक आली काणी, जोहार माय बापा वाडा की वो पाणी. अंतकरणात जाणता महात्मा फुल्याने पाजलं त्याने मागा माराला पाणी, पाजलं त्याने मागा मागा माराला पाणी. परवा नाही केली, गाव विरोधात गेला. बायको संगती होती, सावित्रीबाई फुले, फुलेंच्या संगती होती, परवा नाही केली, गाव विरोधात गेला, पण मागा माराला पाण्याचा हौद खुला केला. अशा आजोबांना आपण वंदन करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला जर भाऊ मानायचा असेल, माझा आग्रह नाही, तुमचा अभ्यास जर तेवढा असेल तर पणजोबा माना, आजोबा माना, आणि भाऊ जर मानायचा असेल तर अण्णा भाऊ साठे शिवाय दुसरा कोणी आजोबा होऊ शकत नाही. आणि बाबा जर मानायचे असतील, बाबा कोण बाबा, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशिवाय दुसरा कोणी बापच होऊ शकत नाही या जगामध्ये. तुमचा आमचा बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी असं का म्हणतो, बाबा आमचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच का? ऐका का म्हणतोय ते. माझी आजी म्हणे बाबा, माझे आजोबा म्हणतात बाबा, माझी आजी म्हणे बाबा, माझे आजोबा म्हणतात बाबा, माझे बाबा म्हणतात बाबा, माझी आई म्हणे बाबा, मी म्हणतो बाबा, माझी बायको म्हणे बाबा, माझा मुलगा म्हणे बाबा, माझी मुलगी म्हणे बाबा, माझा नातू म्हणतो बाबा, माझी नात म्हणते बाबा. कसं सांगू तुम्हाला बाबा, सारा भारत देश म्हणे बाबा, गेले होऊन भारत देशात शोधून मिळणार नाही जगात बाबासाहेबांसारखं नातं, बाबासाहेबांसारखं नातं. या बाबांना आपण सगळ्यांनी वंदन करायचं आहे. तथागत बुद्धांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि सर्व आदर्शांना आपण वंदन करूया. आलो मिळोनी बुद्ध विहारी. हे विहार आहे, हे सुद्धा विहार आहे.
जिथे तुमचं मन खाली, जिथे तुमचं मन पवित्र असेल तिथे बुद्ध आहे. या चौकटीमध्ये बुद्ध आहे, हे बुद्ध विहार आहे. आणि या बुद्ध विहारामध्ये आपण तथागत बुद्धांना, आंबेडकरांना, फुले कबीर, शिवाजी शाहू, रामजी साठे भाऊ, माता रमाई, सावित्रीबाई, भीमाई जिजाऊ या सर्व दैवतांना आमच्या बरोबर आपण ही वंदन करावं अशी संतोष मोहिते आपल्याला विनंती करतोय. वंदन आपण सर्वांनी वंदन करूया. आलो मिळून, आलो मिळून बुद्धाच्या विहारी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे.
आलो मिळोनी, आलो मिळोनी बुद्धाच्या विहारी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी.
आलो मिळून, आलो मिळून बुद्धाच्या विहारी रे, करू
वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे.
कच्छ कोलिया मधले युद्ध थांबविण्या बुद्ध वंदना,
थांबविण्या बुद्ध वंदनो, थांबविण्या बुद्ध.
कच्छ कोलिया मधले युद्ध थांबविण्या बुद्ध वंदना,
थांबविण्या बुद्ध वंदनो, थांबविण्या बुद्ध.
त्याग करून घर कुटुंब करणा क्रोध बंद,
बंदनो कर्ण क्रोध बंद, बंदनो कर्ण क्रोध बंद.
त्याग करून घर कुटुंब करणा क्रोध बंद, बंदना
कर्ण क्रोध बंद, बंदनो क्रोध बंद.
काय केलं? बौद्ध धम्म हा, बौद्ध धम्म हा स्थापला जगात रे,
करू वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदन बुद्ध भीम चरणी रे.
बौद्ध धम्म हा, बौद्ध धम्म हा स्थापला जगात रे,
करू वंदन बुद्ध भीम चरणी रे, करू वंदना बुद्ध भीम
बाबासाहेब जन्माला आले कसं बघा. अन्यायातून पालन करण्या भीम जन्म आले वंदना.
भीम जन्माले बंदनो भीम जन्माले.
अन्यायातून पालन करण्या भीम जन्म आले वंदना.
भीम जन्माले बंदनो भीम जन्माले.
9 कोटी जनतेचे सुख भारतभर केले वंदना.
भारत भर केले बंदनो भारत भर केले.
9 कोटी जनतेचे सुख भारतभर केले वंदना.
भारत भर केले.
आणि काय दिलं?
भारत भर केले.
बौद्ध धम्माची, बौद्ध धम्माची कास दिली हाती रे करू
वंदना बुद्ध भीम चरणी रे, करू वंदना बुद्ध भीम चरणी रे, करू वंदना बुद्ध भीम चरणी
रे. बौद्ध धम्माची, बौद्ध धम्माची कास दिली हाती रे करू
वंदना बुद्ध.
सर्व देवतांना आपण शरण जावे. आता फुले कबीर शिवाजी शाहू रामजी साखे भाऊ वंदना. फुले कबीर शिवाजी शाहू रामजी साखे भाऊ वंदना. माता रमाई सावित्रीबाई भीमाई जिजाऊ वंदना. माता रमाई सावित्रीबाई भीमाई जिजाऊ वंदना. संतोष मोहिते, संतोष मोहिते संगे शरण गेलो रे करू
वंदना बुद्ध भीम चरणी रे, करू वंदना बुद्ध भीम चरणी रे, करू वंदना बुद्ध भीम चरणी.
संतोष मोहिते, संतोष मोहिते संगे शरण गेलो रे करू
वंदना बुद्ध भीम चरणी रे, करू वंदना बुद्ध भीम चरणी रे, करू वंदना बुद्ध भीम.
आलो मिळोनी, आलो मिळोनी बुद्धाच्या विहारी रे करू
वंदना बुद्ध भीम चरणी रे, करू.